ईद ए मिलाद निमित्त बोपोडी परिसरात मिठाई वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मुहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने बोपोडी रेल्वे गेट येथे लहान थोर बांधव भगिनींना मिठाई वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवाजीनगर विधानसभा अध्यक्षा दिलशाद नजीम अत्तार यांनी केले होते. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव भगिनी तसेच विविध पक्ष व संघटनांचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.
मी दिलशाद नाझीम अत्तार, रा- राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार शिवाजीनगर महिला अध्यक्ष. आज आम्ही आज ईद ए मिलादचा कार्यक्रम आम्ही सेलिब्रेट करतोय, कारण की आज आमचे मोहम्मद जे पैगंबर आहेत त्यांची आज जयंती आहे. त्यांच्या जन्मदिनामुळं आम्ही आज मिठाई वाटपचा इथं कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि हा कार्यक्रम अशासाठी ठेवलेला आहे की सर्व धर्म समानता आणि आपल्या सगळ्या लोकांच्यामध्ये आपण जे आता वातावरण बाहेर पेटलं गेलेलं आहे ते नाही, तर आम्ही आमच्या भागामध्ये सर्व धर्म एक आहो, सगळ्या जाती जमाती एक आहो, ह्या उद्देशाने हा हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि आज आम्ही मोहम्मद हजरत पैगंबर यांची जयंती खूप उत्साहात साजरी करतो. त्या उत्साहामुळं म्हणजे अं, कधी आमच्यामध्ये म्हणजे नाही का जो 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 रुतबा आहे तो त्यांच्यामुळं आहे आणि त्यांच्यामुळं आज आम्ही खूप मोठा मिठाईचा वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. आत्ताच या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी वंदना खासदार वंदनाताई चव्हाण इथे येऊन गेलेले आहेत. आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पार्टी असे म्हणजे महाविकास आघाडीचे सगळे पदाधिकारी या कार्यक्रमाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
आज या ठिकाणी हा कार्यक्रम
आणि हा जातीय सलोखा आम्ही जप जपत आहोत. त्यामुळं मला ह्या कार्यक्रमातनं असा उद्देश द्यायचा आहे की आम्ही सर्व अ, स- सर्वजण एकच आहे. आमच्या इथं मध्ये उच नीच आणि खालीवर असं कोणी नाही, हिंदू मुस्लिम कोणी नाही, तर आम्ही सर्व एका जाती धर्माचे आहोत. त्यामुळे ह्या कार्यक्रमाला मी माझ्यातर्फे आणि माझ्या पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे खूप सारे शुभेच्छा देते.
आपण या ठिकाणी कोणत्या पदावरती कार्यरत आहात आणि काय पुढील आकांक्षा काय आहेत तुमच्या?
मी आता सध्या म्हणजे कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या शिवाजीनगर महिला अध्यक्षपदी कार्यरत म्हणून आहे. आणि हा उद्देश असा आहे की अं, समाजात मला माझा अधिकार मला संविधानाने दिलेला आहे. त्यामुळं जर आरक्षण ओबीसी आरक्षण जर पडलंच तर मी ही संधी अं, गमावू इच्छित नाही, कारण की या संधीचं नक्कीच मी सोनं करेल असं मला वाटतं.
पैगंबर जयंतीनिमित्त अ, मुस्लिम समाजामध्ये ईद उल फित्र, ईद उल जुहा असे दोन अ, क- जयंती या साजऱ्या केल्या जातात. आणि मोहम्मद पैगंबराने जो जगाला संदेश दिलेला आहे, अ, त्या संदेश जर आपण पाहिला तो सामाजिक परिवर्तनाचा संदेश आहे. समाजामध्ये लोकांनी कोणालाही व्याजाने पैसे देऊ नये अशी त्यांची धारणा होती. त्याचप्रमाणे की समाजामध्ये कोणीही तरुणाने असं कोणीही व्यसनाधीन होऊ नये आणि जो कोण भुकेलेला असेल त्याला पहिलं अन्न द्यावं, नंतर आपण अन्न ग्रहण करावं. अशा अनेक म्हणजे समाज उपयोगी, समाजाला सांभाळणाऱ्या तत्वप्रणाली मोहम्मद पैगंबराने समाजासाठी सांगितलेल्या आहे. या तत्वज्ञानाचं जर तुम्ही प्रामाणिकपणे जर अवलोकन केलं आणि प्रामाणिकपणे जर ते आत्मसात करण्याचा प्रयत्न केला तर समाज सुधारणेचं फार मोठं व्रत हाती घेतल्यासारखं होईल आणि मा सर्व समाजाने आणि मुस्लिम समाजाने त्या तत्वज्ञानाचा अंगीकार करावा आणि ह्या समाजाला, देशाला आणि आपल्या गावाला देखील उज्ज्वल भवितव्य प्राप्त करून देण्याचा प्रयत्न करावा. आपण पाहतो की हल्ली अनेक तरुण पिढी ही व्यसनाधीन झालेली आहे. ही व्यसनाधीन झालेली जी पिढी आहे, ही व्यसनाधीन झालेल्या पिढीमुळे नवीन पिढी येणारी भविष्यातील ती म्हणजे खच्चीकरण होत आहे व्यसनामुळं. आणि मुस्लिम समाजामध्ये तर दारू हे सगळं वर्ज्य आहे, याला पासून वेगळं राहिलं पाहिजे, याला स्पर्श करू नये, असं स्पर्श करू नये असं मुस्लिम तत्वज्ञानामध्ये सांगितलेलं आहे. आणि म्हणून ते तत्वज्ञान जर ह्या तरुणांनी जर अंगीकारलं तर ते व्यसनापासून दूर होतील आणि धार्मिक भावना, तत्वज्ञान जपल्याचाही आनंद त्यांना मिळेल. त्यातून समाज सुधारणा होईल, स्वतःची वैयक्तिक सुधारणा होईल आणि देशाची देखील सुधारणा होईल आणि चांगली तरुण पिढी पुढे घडेल असं मला वाटतं.
या प्रसंगी मा खासदार वंदनाताई चव्हाण, बाबासाहेब सौदागर, गुलाब तांबोळी, मुनाब भाई शेख, शाबुद्दीन काझी, फैसल खान, बबलू पिरजादे, माजिद अत्तार, ॲडिवत रमेश पवडे, राजेंद्र भुतडा, वसुधाताई नीरभवणे, प्राजक्ता गायकवाड, मनीषा ओव्हाळ, सुंदरताई ओव्हाळ, सतीश शहा, प्रशांत बहिरट, अभिजित वाघमारे, विनोद भाऊ रणपिसे, विशाल जाधव, इंद्रजित भालेराव, प्रशांत टेके, करीम तुर्क, ॲडिवत विठ्ठल आरुडे, मोहम्मद शेख, जावेद काझी, रफिक शेख, रफिक बाबा, अनवर शेख, सत्यवान गायकवाड, अशोक गायकवाड, अजित थेरे, राजन नीरभवणे, सिद्दीक पठाण, लाल बेगी आदी मान्यवरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. ईद ए मिलाद निमित्त बोपोडी परिसरात झालेल्या या उपक्रमामुळे ऐक्य, भाईचारा आणि सामाजिक सलोखा यांचा संदेश दिला गेला.
الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. إذا زلزلت الأرض زلزالها وأخرجت الأرض أثقالها وقال الإنسان ما لها يومئذ تحدث أخبارها بأن ربك أوحى لها.
या वो मेरा नबी है नात पेश करके दिखाऊंगी. प्यारा नबी है वो सा नबी है, मेरा नबी, मेरा नबी, सोना नबी, सबसे प्यारा नबी, मेरा नबी, मेरा नबी, मेरा नबी, वो मेरा नबी, मेरा नबी, मेरा नबी है, वो मेरा नबी, मेरा नबी, मेरा नबी है, हाँ हाँ मेरा नबी है, वो मेरा नबी है, वो जिसके लिए।